आज जग 31 डिसेंबर साजरा करण्याच्या उत्साहात असताना भांडूपमध्ये मात्र शोककळा पसरली आहे.
माझं नाव संदीप अंकुश रासम. माझ्या पत्नीचं नाव प्रणिता संदीप रासम. पोरगीचं नाव पूर्वा संदीप रासम. पोरीचं वय आहे 13. मुलगा माझा अथर्व संदीप रासम, 6 वर्ष. असं आमचं हे कुटुंब आहे. जेव्हा मुलगीचा 10:15 वाजता मला फोन आला, पप्पा असं असं झालं आहे, बसचा ॲक्सिडेंट झाला आहे स्टेशनला. तसंच मी लगेच माझ्या मित्राला घेऊन गेलो इथून स्टेशनला. गेलो, पोचेपर्यंत 15-20 मिनटं मला गेली स्टेशनला, कारण ट्रॉफिक असल्यामुळे. बघितलं तर तिथे पूर्वा मला दिसली अशा सारीना सेंटरच्या इथे, साडीवाल्याच्या इथे. तिथं बघितलं तर पूर्वा जखमी अवस्थेत होती. तर बेटा तू चालू शकते? हा पप्पा, हळूहळू चालते मी. तिला तशीच उचलली आणि मीनाज आपलं शिवाजी तलावच्या इथल्या हॉस्पिटलमध्ये आणून ॲडमिट केली मी तिला. तिला तिथं व्यवस्थित फिट केली, एका माणसाला तिथं बसवला. आम्ही तसंच स्टेशनला परत गेलो पत्नीचा शोध घेण्यासाठी. तिथे मला पत्नी तिथे दिसली नाही म्हणून तिथे विचारपूस केली तर ते बोले काही पेशंट अग्रवालला नेलेत, काही नेलेत राजावाडीला. मग दोघा तिघांना मी अग्रवालला पाठवलं. तिथून मला कॉल आला, संदीप इथे नाही, आपण राजावाडीला निघूया. मग तसेच आम्ही आणि तेही असे सगळे मिळून आम्ही राजावाडीला गेलो. तिथे जाऊन बघतो गेटवरच आतमध्ये पोचल्यावर बघितलं तर समोरच स्ट्रेचरवर ठेवलेली बॉडी होती. जाऊन बघितलं तर ओळख पटली त्या बॉडीची मला, कारण पायात असणारा शूज हा माझ्या तिच्या ओळखीचा होता. जाऊन समोरच बघितलं तर तिथेच मी कोसळून गेलो पूर्णपणे. आता प्रशासनाकडून काय, आता माझ्या मुलं लहान असल्यामुळे मला काय ते त्याचं साधन काहीतरी मिळालंच पाहिजे ना, कारण माझं माणूस चालतं माणूस गेलेला आहे ना माझ्याकडनं. आज पुरा संसाराचा बोजा हा एकट्यावर पडलेला आहे माझ्या. तुम्ही 5 आणि 10 लाख रुपये देऊन माझा संसार चालणार नाही ना, त्याच्यावर मुलांचं भवितव्य माझ्या होणार नाही त्याच्यावर. आज दोन्ही मुलं माझी इंग्लिश मिडियमला शिकत आहेत. आज माझं कुटुंब पूर्ण विस्कळीत झालं ना. आज भले एखाद्या नवऱ्याला पत्नी हरवली, मुलाला किती दुःख असेल की जे मला दुःख झालं, आज माझी पत्नी गेली त्या मुलावर काय बीतली असेल, की काय प्रसंग ओढवला असेल. हा एवढा साथ चिमोरडे, त्याचा जीव काय म्हणत असेल, समोर दिसत नाही, आज 2 दिवस झाले. फेरीवाले तर झालेच आहेत पुष्कळ. स्टेशनला आहे कुठेतरी चालायला जागा तरी माणसाला. त्याच्यात रिक्षा आहेत, रिक्षा जात आहेत रेल्वे स्टेशनपर्यंत. पब्लिक चालतंय, चालणार कुठून?
ठिकठिकाणी बाईक उभे आहेत.
व्यक्ती चांगली होती, माणूस मेळावा होती. कोणाशी वाद वाद विवाद काय नाही. सगळ्यांना रस्त्याने वाटेक जाताना सगळ्यांना हाक मारत जायची आणि हसत, कधी रडत नाही. किती त्रास झाला घरचा, काय त्रास झाला तरी आम्हाला काय सांगायची नाही.
राज्य सरकार किंवा 5 आणि 10 लाख रुपये देऊन माझ्या गेलेल्या माणूस तर काय परत येणार नाही ना. माझ्या मुलांचं आईचं छत्र जे डोक्यावरून गेले तिथं मग परत मिळणार नाही. आज आईशिवाय मुलं माझी पोरकी झाली आहेत, ती काय त्यांना आई परत मिळणार नाही त्यांची. मला जो संसाराचं माझ्या रथाचं चाक जे आज तुटलं ते काय परत जोडणार आहे का? ते गेलंच माझ्याकडून निघून ना कायमचं.
सोमवारी 29 तारखेला बस खाली चिरडून तब्बल 4 जणांनी हकनाक आपला जीव गमावला. वाढत्या लोकसंख्येच्या तुलनेत पायाभूत सुविधा अपुऱ्या पडत असल्याचं चित्र इथे वारंवार दिसतं. एका बाजूला भाजी फळ विक्रेते तर दुसऱ्या बाजूला बससाठी उभे असलेले प्रवासी, अशी परिस्थिती नेहमीच असते. यामध्ये सामान्य नागरिकांना रस्त्यावर उतरून चालावं लागतं आणि त्यामुळे अपघाताचा धोका हा होताच. या परिसरात बेशिस्त रिक्षांच्या रांगा, वाहतूक नियंत्रण, अतिक्रमण हटवणे किंवा शिस्त राखणे याबाबत पोलीस यंत्रणा प्रभावीपणे हस्तक्षेप करत नसल्याची नागरिकांची तक्रार होतीच. या अपघातात मृत्यू झालेल्या मयत प्रणिता रासम यांचं कुटुंब सध्या तीव्र मानसिक तणावाखाली आहे. पण झाल्या प्रकाराची जबाबदारी स्वीकारत प्रशासन या त्रुटींवर बोट ठेवत अशा घटना पुन्हा घडणार नाहीत यासाठी ठोस पावलं उचलणार का, हे आता पाहायला हवं.